Maze Balpan Jagvinare Sadashivgad. लेखक Pu La Deshpande. एके दिवशी सकाळी शिवाजी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष श्री BP Kadam पुण्यातल्या माझ्या घरी आले आणि सोसायटीच्या सदाशिवगडच्या शाळेच्या सुवर्ण महोत्सवाची वार्ता त्यांनी मला दिली. सदाशिवगड या गावाच्या नुसत्या नामोच्चारणानं त्यांनी एकदम माझ्या बालपणातला एक अतिशय आनंदाच्या आठवणीचा कप्पा उघडला याची त्यांना कल्पनाही नसेल. मी नकळत माझ्या शाळकरी वयात शिरलो. अंतःकरणाचे ऋणानुबंध माणसाशी जुळतात तसे गावाशीही जुळत असतात. आयुष्यभर कुपीत दडलेल्या अत्तरासारखे ते दडलेले असतात. अचानकपणानं कुपीचं झाकण उघडलं जातं आणि एखाद्या ताज्या गंधासारखा तो जुना स्मृतिगंध दरवळायला लागतो. त्या गंधाबरोबर वर्षानुवर्ष मागं जात जात आपण खूप दूर गेलेल्या दिवसापर्यंत उलटा प्रवास करत जातो. एखादे गाव किंवा एखादी जुनी वास्तूसुद्धा फार दिवसातनं भेटलेल्या एखाद्या मित्रासारखी वाटायला लागते. एखाद्या अशा स्मृतिपथावरच्या गावाची ओढ मनाला लागायला त्या गावात आपले वास्तव्य काही फार दिवस व्हावं लागत नाही. किंबहुना केवळ आठवडा दोन आठवडे घालवून एखादं गाव आपल्याला जितकं आपलंसं करतं तितकं वर्ष दोन वर्ष वास्तव्य करूनही एखादं शहर परकंच राहतं. त्या शहराशी नातं जुळत नाही. मी माझ्या आयुष्यातली काही वर्ष दूरदर्शनच्या नोकरीमुळे दिल्लीत घालवली, पण त्या शहरानं मनात कुठं ठाणच मांडलं नाही, ओढ लावली नाही. काही गावं एखाद्याच्या संपूर्ण व्यक्तिमत्वामुळे, देखणेपणामुळं किंवा कशामुळे ते नक्की न उमजता आपण प्रथमदर्शनीच प्रेमात पडावं तशी आपल्या मनाचा ताबा घेतात. सारं गावच्या गाव नातं जुळवून जातं. वर्षानुवर्ष लोटली तरी त्या गावातली नाना प्रकारची स्मृतिचित्र, एखादं जुनं गाणं त्याच्या शब्दांच्या आणि सुरावटीच्या सकट सगळंच्या सगळं आठवावं तशी डोळ्यापुढं तरळायला लागतात. सदाशिवगड हे माझ्या आयुष्यात असंच माझ्याशी जीव जडवून गेलेलं गाव. या गावाच्या आठवणींना मी माझ्या वयाच्या 9व्या 10व्या वर्षात शिरतो. सदाशिवगड हे वाघ कुटुंबियांचं गाव. महामायाच्या देवळाच्या परिसरात एकेकाळी खूप वाघ नांदत होते. माजाळीला वाघळे आणि गडावर वाघ. आता गडावर अपवादापुरते वाघ उरले आहेत असं मी ऐकलं आहे. माझी आजी म्हणजे आईची आई ही वाघांच्या घराण्यातली. त्यामुळे मी इंग्रजी दुसरी तिसरीत म्हणजे हल्लीच्या पाचवी सहावीत असताना माझ्या आठवणीत पहिल्यांदा तिच्याबरोबर सदाशिवगडला गेलो. खरं म्हणजे ही पहिली भेट नव्हती. त्यापूर्वी माझ्या आईनं मला दुपट्यात गुंडाळून नेलं असणारच. कारण पोटामागं मुंबईला आलेल्या त्या प्रदेशातल्या कुटुंबाचा वर्षा दोन वर्षाकाठी पोरांच्या शाळांना सुट्ट्या पडल्या की आपापल्या गावाकडे ग्रामदेवतेच्या जत्रेसाठी किंवा इशाडू आंबे, फणस, काजूची फोगं वगैरे खाण्यासाठी आणि मुलं पांगल्यावर गावातच राहावं लागणाऱ्या वृद्धाप्तांना भेटण्यासाठी जाणं हा जवळजवळ कुळाचारच होता. मुंबई हे उदरनिर्वाहाचं ठिकाण होतं. हे शहर पोटात घास घालणारं असलं तरी कुणाला अपूर्वायानं पोटाशी धरणारं नव्हतं.
ही कुटुंब वर्षानुवर्षे मुंबईत राहिली तरी मनानं माजाळकर, औरशेकर, चेंडळेकर, अंकोलेकर, गडकारच होती. केवळ आपल्या गावाचा एवढा धागा एकमेकांना मायेनं जोडायला पुरेसा होता. मुंबई हा धागा पुरवत नसे. ती माया त्यांचं गाव पुरवत. ती माया म्हणजे नेमकं काय असतं त्याचं सुसूत्र उत्तर कोणाला देता आलं नसतं. पण मुंबईहून आल्यावर गावाच्या मातीला पाय लागले, ग्रामदेवतेच्या देवळाची घुमटी दिसायला लागली, दुरून कुठून नारळींना पाणी पाजणाऱ्या मोटेचा सूर कानी पडला, ओळखीच्या आंबे फणसांच्या रायातून बैठ्या घरकुलांची छप्परं आयलो रे पुता असं म्हणायला लागली की साऱ्या गावांना आपल्याला पोटाशी धरलंय असंच वाटायचं. त्या चिमुकल्या वस्त्यात आणि वाड्यात फार मोठं आर्थिक ऐश्वर सांडलेलं नव्हतं. पण नारळी पोफळीच्या राया भिजवणाऱ्या पाण्याच्या असंख्य पाटासारखे चहूकडे मायेचे पाट वाहिल्यासारखं वाटायचं. मनाला गारवाही लाभायचा आणि उभंही लाभायची. सदाशिवगड हे मला असंच खूप माया देऊन गेलेलं गाव. आजही एखाद्या बालमित्रासारखं आठवणारं. सहज हिशोब करून पाहिला. पहिल्यांदा सदाशिवगडावर गेलो त्याला 57 एक वर्ष झाली. पण मुंबईहून भद्रावती नावाच्या बोटीतून प्रवास करून मध्यरात्री कारवारला उतरल्याचं आठवतं. धमणीतून काजूबागेला काळी नदीच्या धक्क्यापाशी जमिनीवरच चट्या पसरून आकाशाच्या मांडवाखाली झोपल्याची आठवण आहे. आणि पहाट फुटताना काळी नदीच्या पहिलं तीरावरचा तो सदाशिवगड, समुद्राला जाऊन मिळणारं ते काळी नदीचं मुख, आम्हाला त्या किनाऱ्याच्या दिशेने न्यायला सज्ज असलेला आणि नदीच्या लाटांवर हेलखावे घेत असलेला तो लॉन्च, हे सगळं काल पाहिल्यासारखं दृश्य मनावर कोरलेलं आहे. त्यानंतर सुट्टी संपेपर्यंत इशाडू आंबे, लहान आंब्यांची चोखायची घोटं, काजूच्या फोगांचे सांबारपूड आणि गूळ घातलेले करमणे, नाना प्रकारचे नुसतं, मिठातल्या आमलीच्या आणि इतर तोंडी लावण्याबरोबरच रिचवलेल्या उकड्या तांदळाची पेज, महामायेच्या देवळात प्रसादाच्या पंचकचायाच्या लोभानं घेतलेलं देवीचं दर्शन, नुकत्याच उठून गेलेल्या देवळाच्या तेरानंतर मागं रेंगाळणाऱ्या पालात घातलेली खाजी, काळ्या गुळाच्या भेल्या, तसल्याच गुळात मुरवलेली खोबऱ्याची वाटी, साखरेत घोळवलेले काजूचे पांढरे फेस, लाडूगडाखालच्या धक्क्याजवळच्या रामाच्या हॉटेलातले गरम मसाल्याचे फोव, प्रचंड चित्कार करीत उसळणाऱ्या बाटल्यातले ते सोडा लेमन, असल्या खाण्यापिण्याच्या चैनी आठवतात. धक्क्यावरून गावाकडे येणाऱ्या मुख्य रस्त्यावर चर्चपाशी बाजारपेठ होती. तिथं डॉक्टर कृष्णराव वाघांचा दवाखाना. रस्त्याच्या विरुद्ध दिशेस जवळच माझ्या आईच्या मावशीचं घर. तिथं आमचा मुक्काम असायचा. दुमजली घर होतं अंतुबाब नाडकर्ण्यांचं. दत्ताराम नारायण हे माझे मामेभाऊ. काही वर्ष ते गडावरच्या शाळेत शिकत असत.
त्यांच्या शाळांना सुट्टी पडली नव्हती. कारवार काय किंवा सदाशिवगड माझाही यासारखी गावं काय, तिथल्या शाळा मास्तरांच्या नावानंच ओळखल्या जात. शुका मास्तर, ब्रह्मा मास्तर, गुंडा मास्तर अशा मास्तरांची नावं साऱ्या गावाला ठाऊक. कारवारचं हिंदू हायस्कूल देखील नुना मास्तर, धीमा मास्तर, माझे आजोबा वामन मास्तर ह्यांच्या नावानंच ओळखलं जायचं. पालकांनी मुलांना ह्या गुरुजनांच्या पायावर घातलेलं असायचं आणि त्या विश्वासाला ते शिक्षकही जागायचे. कुटुंबाबद्दलची आपुलकी, गावाबद्दलची आपुलकी, तशीच शाळेबद्दलची आपुलकी. कुटुंबातला मुलगा बिघडला तर कुटुंबाला बट्टा लागतो, तसा शाळेतला मुलगा उनाड निघाला तर शाळेच्या इभ्रतीला बट्टा लागेल ही भावना होती. शिक्षण ही केवळ फीच्या दरात विकायला काढलेली वस्तू नव्हती. शिक्षक विद्यार्थी हे नातं दुकानदार गिऱ्हाईक नात्यासारखं नव्हतं. फी हा गणित, इतिहास, भूगोल, भाषा या मालाचा दर नव्हता आणि अध्यापन ही कारखान्यातली मजुरी नव्हती. त्या फी मागं कुठेतरी गुरुदक्षिणा हा भाव दडला होता. त्या आपुलकीचा प्रत्यय गडावरच्या शाळेतच मला आला होता. ब्रह्मे मास्तरांच्या वर्गात माझा मामेभाऊ दत्ताराम होता. मराठी कवितेचा तास चालला होता. मी बाहेर ओसरीवर बसून आतलं शिकवणं ऐकत होतो. शिकवताना एक कडवं मुलांच्या डोक्यावरून जात आहे असं त्यांना वाटलं असावं. त्यांनी काय येणार आहे तुमका असे म्हणून त्या मुलांना त्या कडव्याचा अर्थ कोकणीतून समजून द्यायला सुरुवात केली. मुंबईच्या शाळेत शिकणाऱ्या माझ्यासारख्या मुलाला मराठीचा तास कोकणीत चाललेला पाहून मजा वाटली. पण त्यामागं ज्या भाषेत मुलं दिवसभर बोलतात किंवा जी भाषा सतत त्यांच्या कानावर पडते त्या भाषेत त्यांना अधिक सहज रीतीनं ते कडवं समजेल ही आस्था होती. हा प्रसंग आठवला की संस्कृत देखील आम्हाला न कळणाऱ्या इंग्रजीत शिकवून कसं बेपर्वाईनं आमच्यापासून ते दूर लोटलं जात होतं ते आठवतं. आई मुलांशी ज्या आस्थेनं बोलायची त्याच भाषेत त्यांचे मास्तर बोलायला लागल्यावर ते शिक्षक आईच्याच मायेनं आपल्याला शिकवतायत असंच मुलांना वाटत असणार. सदाशिवगडला मी आणखी एक गोष्ट शिकलो, ती म्हणजे सायकल चालवायला. कृष्ण डॉक्टरांच्या दवाखान्याजवळच ते भाड्यानं सायकली मिळण्याचं दुकान आजही माझ्या डोळ्यापुढे उभं आहे. एक आणा तास ह्या दरानं तिथं सायकल भाड्यानं मिळायची. पहिल्या दिवशी कुठल्याही नवशिक्या सायकल स्वाराची उडते तशी माझीही गाळण उडाली होती. रस्त्याला सर्वांगानं आलिंगन देणं वगैरे सारं काही यथासांग घडलं होतं. आणि दुसऱ्याच दिवशी आम्ही मुलांनी सायकलीवरून असनोटपर्यंतची सहल केली होती. मुंबईला परत येताना मी एक नवी कला शिकल्याच्या ऐटीत आलो होतो. त्याच काळात मी पेटी वाजवायला शिकत होतो. त्यानंतरच्या माझ्या आयुष्यात संगीताच्या दुनियेत माझा खूप प्रवास घडला. पण मला मुग्ध करून टाकणारी पेटी मी प्रथम ऐकली ती गडावर भावबा मामा वाघांची.
पापा, बाबा, नाना, काशा अशा मजेदार नावांनी ओळखले जाणारे हे वाघ बंधू होते. आदरानं पाहावं असे हे वाघांचं खानदान. त्यातले भोबा मामा आणि त्यांचा मुलगा अनंत हे अप्रतिम पेटी वाजवत. पुढे माझ्या शाळकरी वयात मुंबईत सांताक्रूझला त्यांच्या घरी मी बऱ्याच वेळा त्यांची पेटी ऐकली. त्यानंतर मी गोविंदराव टेंबे, विठ्ठलराव कोरेगावकर यांच्यासारख्या श्रेष्ठ वादकांचं वादन ऐकलं. पण पेटीतून उमलणाऱ्या स्वरसौंदर्याचा सुरुवातीचा संस्कार गडावरच्या भोबा मामा वाघांच्या वादनाचा झाला. मॅट्रिकच्या आधीच्या वर्गात असताना पुन्हा मी सदाशिवगडला गेलो होतो. त्याच सुमाराला दीनानाथरावांची बलवंत कंपनी कारवारला मुक्कामाला होती. दीनानाथांच्या गायनानं त्या परिसरातला गायनप्रेमी प्रेक्षक किती वेडा झाला होता आणि रेडिओ नसलेल्या त्या काळात दीनानाथांची परवश तापास दैवे, रतिरंग, ही सखी राधा खेळे शृंगारी, चंद्रिका ही जणू वगैरे गाणी लोकांच्या तोंडी कशी खेळत होती याची मला चांगली आठवण आहे. सदाशिवगड कारवार ही वर्षा दोन वर्षांनी घडणारी यात्रा आटपून परत जायला निघताना आम्ही मुलंच नाही तर वडील माणसंही हमसून हमसून रडत. त्या मुक्कामातल्या जिव्हाळ्याच्या अनुभवांनी मन काठोकाठ भरलेली असत. कारवारच्या समुद्रातलं ते डुंबणं, सुरू पार्कातली धावाधावी, वाळूत किल्ले बांधून त्यातून काचेची गोटी सोडणं असली मजा मुंबईत नव्हती. आजोळी ओंजळी भरभरून फक्त कौतुकच लाभायचं. अशा शाळकरी वयातल्या एका फेरीत मी चादरीचा सरकता पडदा लावून दिवाणखाण्याच्या थिएटरात एक पैसा तिकीट लावून नकला, गोष्टी सांगणं, पेटी वाजवणं, गाणी म्हणणं वगैरेंचा एक पात्री व्हरायटी एंटरटेनमेंटचा कार्यक्रम करून अखंड 5-6 आणे उत्पन्न मिळवलं होतं. त्याच दिवशी ते उत्पन्न बंदरावरच्या रामाच्या हॉटेलातल्या गल्ल्यात जमा झालं होतं. माझा हा तिकीट लावून केलेला पहिला वन मॅन शो देखील सदाशिवगडलाच झाला असं म्हणायला काही हरकत नाही. या खेळानंतर आजीनं माझी दृष्ट काढलेली होती. म्हणूनच आजही सदाशिवगड म्हटलं की वडील मंडळींच्या कौतुकानं आणि मायेनं भिजलेले दिवस आठवतात. श्री शिवाजी एज्युकेशन सोसायटीच्या शाळेच्या सुवर्ण महोत्सवाचं वृत्त कानावर आलं आणि पुन्हा एकदा त्या आठवणी जाग्या झाल्या. हा शाळेच्या वाढदिवसाचा प्रसंग आहे. व्यक्तीची वर्ष आपोआप वाढतात. संस्थेला परिश्रमपूर्वक वाढवावं लागतं. त्या वाढवण्यासाठी स्वार्थनिरपेक्ष भावनेनं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची आवश्यकता असते. असे कार्यकर्ते ह्या शाळेला लाभले म्हणूनच हा सुवर्ण महोत्सवाचा भाग्ययोग आला. यापुढेही या संस्थेला असेच उत्तम उत्तम कार्यकर्ते लाभोत. 50 वर्षापूर्वी पेटवलेला हा यज्ञमय दीप वर्षानुवर्षे तेवत राहो, विद्यार्थ्यांची मनं उजळत राहो आणि ही मुलं आणि मुली जगाच्या पाठीवर कुठेही गेली तरी त्यांना त्यांच्या गुरुजनांचं आणि नदी, समुद्र, सुंदर डोंगर, गड आणि नाना प्रकारच्या वृक्षवेलींचं वरदान लाभलेल्या या गावाचं स्मरण सतत आनंददायी वाटत राहो अशी ह्या प्रसंगी मी सदिच्छा व्यक्त करतो. शिवाजी एज्युकेशन सोसायटी सदाशिवगड स्मरणिका.